अभी किसको क्या है, या है पा। आज गंगापूर नगरपालिकेच्या संदर्भात जे नगराध्यक्ष पदाचे आली तर फॉर्म भरले त्याबद्दल काय सांगाल आज भारतीय जनता पार्टीतर्फे संपूर्ण पॅनल अध्यक्ष आणि आमचे वीसही मेंबर आम्ही या ठिकाणी पॅनल उभं केलेलं आहे खरी गंमत उद्यापासून येणार आहे सगळे जुने रेकॉर्ड या इलेक्शन मध्ये तुटले जाणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण विजय होणार आहे भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी हे तिन्ही भारतीय जनता पार्टीची आमची बरोबर युती आहे आपल्या पक्षामध्ये जे अविनास पाटील यांनी प्रवेश घेतला होता त्यानंतर काही दिवसातच त्यांनी पुन्हा उघट गटात सामील होऊन आज फॉर्म भरलेला आहे त्याबद्दल काय सांगा बघा राजकारणामध्ये थोडे पेशन्स ठेवावे लागतात थोडं शांततामय चालावं लागतं दिवस गेलेही नव्हते अजून शिल्लक होते आठ दिवस बऱ्याच घड्यामोड्या होणार होत्या आजच्या आजच सांगा असंच करा असं चालत नाही राजकारणामध्ये तर ज्यांना पेशन्स नाही आहेत त्यांच्या बाबतीत मी काही बोलू इच्छित नाही मी इतकंच सांगेन की आम्ही एक पद्धतशीरित्या सगळा प्रोग्राम आखलेला होता आणि जे झालं ते उलट आमच्याच पक्षावर पडून आम्हाला त्याचं चांगलं होणार आहे सगळ्याच पक्षाचं भला होणार शिंदे शिंदे गटाकडून हे बी बोलण्यात येत आहे की आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही उमेदवार डिक्लेअर केलेला आहे <laughs> विश्वासात घ्यायला भारतीय <आते> जनता पार्टीच्या <laughs> कार्यकर्त्यांना घ्यावं लागतं जर काही त्यांना आमच्याशी युती करायची असेल माझ्याकडे सगळे रेकॉर्ड्स आहेत मी स्वतःहून सोळा फोन त्यांना लावलेले आहेत त्यांनी जे काही केलेलं आहे मी त्या बाबतीत बोलत नाही आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहेत की विनाकारांचं एक दुसऱ्याच्या बाबतीमध्ये बोलू नये परंतु त्यांची काय चाल होती पत्रकार मित्र आणि सर्व जनतेला माहीत आहे त्या बाबतीत मी काही जास्त बोलू इच्छित नाही आम्ही महायुतीमध्ये लढण्याची पूर्ण आमची इच्छा होती आमचे संपूर्ण सीट निवडून येत असताना सुद्धा आम्ही करायला तयार होतो परंतु त्यांचे काय असतील मला माहीत नाही आता इलेक्शन त्यांच्याशी चर्चा करून काय डावपेज होते आणि काय सक्सेस झाला ते कळेल उभाटा गडाकडून हे पण बोलण्यात येत आहे की तुमच्यापाशी दोन ते तीन प्रभागामध्ये उमेदवार नसताना तुम्ही जे उबाटाचे नगरसेवक खुडून आपल्या भाजप मध्ये प्रवेश दिलेला आहे काय म्हटलं ते काय उभाटा गटाचे नगरसेवक पुढून भाजप मध्ये प्रवेश दिलेला आहे तुम्हाला त्या वार्डात उमेदवार भेटत नव्हते बघा उभाटा कुठे शिल्लक राहिलेली नाही मला जास्त पक्षाच्या बाबतीमध्ये बोलायचं नाहीये बघा जे जे चांगल्या मताचे आमच्या पक्षामध्ये आम्ही पक्षा आम जे काही गंगापूर रत्नपूर या ठिकाणी आमच्याकडे प्रवेश होत आहेत चांगल्या चा सभावाचे मन मिळवू आम्ही कोणत्या पक्षाचे ते विचारत नाही आमच्याकडे लाईन लागलेली होती आता तुम्हाला कळेल समोरच्याची यादी येईल ना रेकॉर्ड ब्रेक ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या सगळ्या ज्याला दुसरं नाव नाही माफिया शिवाय असे सगळ्या आहेत आमच्याकडे सुसंस्कृत लोक आहेत आणि त्याप्रमाणे आमचा पॅनल उभा आहे मग म्हणण्यानुसार हो गंगापूर नगर परिषद फडकणार शंभर टक्के मागच्या पेक्षा कितीतरी जास्त लीड घेऊन येणाऱ्या काळामध्ये सतीश चव्हाण आणि आपण एक दोन समोर समोर आले होते आता नगरपालिकेमध्ये काय राहणार आहे म्हणजे मला लक्षात मिळालं नगर सती चव्हाण आणि आप तुम्ही हे समोर समोर विधानसभा मध्ये निवडणूक लढवली त्यांना पराभवाचा झालेला आहे या नगरपालिकेमध्ये काय का भूमिका राहणार आहे तुमची त्यांच्या नगरपालिकेमध्ये मी सांगितलं भारतीय जनता पार्टीचाच झेंडा फडकणार आहे दुसरा कोणाचाही झेंडा फडकण्याची इथे शक्यताच नाही आमचा अध्यक्ष आणि आमचे सदस्य हेच निवडून येणार आहे नगरपालिका माझ्या ताब्यात येणार म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येणार ओके धन्यवाद सर